तर नमस्कार मित्रांनो, आपण तेवीस तारखेला फवारणी घेतली होती बेस्ट मॅनची. तर रिझल्ट बघ बघितलं मित्रांनो, आपल्या कापसावरती तुडतुडा मोह आलता. रिझल्ट जर बघितला का मित्रांनो, असा एक चकाचक रिझल्ट दिलेला मित्रांनो बेस्ट मॅननं, विचारूच नका मित्रांनो. आता हे पाहू शकता तुम्ही माझ्या मागालचा कापूस आहे हे, आणि ह्याच्यावर बघा कशी टवटवी आलेली मित्रांनो. हे थ्रिप्सनं पुऱ्याला पुरा हे झालं, लाल झाला कापूस मित्रांनो. पूर्णाला पूर्ण झाड एकदम रिकवर झालेलं आहे, बऱ्यापैकी रिकवर झालेलं मित्रांनो. फक्त तीन ते चार दिवस झाले आपण फवारून. तर पाहू शकता कशा पद्धतीनं आपला कापूस एकदम रिकवर झालेला मित्रांनो. आणि शेतकऱ्याला औषधाची माहिती नसते मित्रांनो, तर बेस्ट मॅन आपल्यासाठी एकदम चांगलं आहे आणि ह्याचा रिझल्ट पण एकदम झकास आहे मित्रांनो. तर तुम्हाला पाहू शकता, मी तुम्हाला दाखवतो कसा रिझल्ट आलेला आहे आणि कसा नाही. तर हे बघा, हे आपली कपाशी या, आणि ह्याच्यामध्ये जर बघितलं माशी तुडतुडा कुठलाही तुम्हाला दिसणार नाही या. आणि रिझल्ट म्हणजे रिझल्टच आलेला आहे मित्रांनो. खरंच बेस्ट मॅन एकदम बेस्टच औषध आहे. तुम्ही जर पाहिलं ह्या बघा, हे बेस्ट मॅन आहे या, एकदम बेस्टच आहे या. हे पाहू शकता, बेस्ट मॅन म्हणजे बेस्टच औषध आहे मित्रांनो. आणि रिझल्ट रिझल्ट म्हणजे झकास रिझल्ट आलेला आहे मित्रांनो. जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तुडतुडा, मोवा आणि थ्रिप्सला हे औषध वापरू शकता मित्रांनो. खरंच खूप छान रिझल्ट आहेत मित्रांनो. आपण ए आयला पण विचारलं होतं आणि ए आय शेवटला सांगते तुम्ही कृषी केंद्राचा सल्ला घ्या. आपल्याला कृषी केंद्रावाल्यानंच हे दिलं, तर आपण त्याला काय मागितलं नव्हतं आणि त्यांना एकदम आपल्याला योग्य मार्गदर्शन करून आपल्याला हे औषध दिलेले मित्रांनो. आणि फवारणी आपली एकदम झकास झालेली आहे. तुम्ही तर पाहू शकता हे आपली कपाशी कशी दिसायली मित्रांनो. एकदम जर बघितलं तर टकाटक आपली कपाशी झालेली मित्रांनो, बऱ्यापैकी रिकवर झालेली आहे. ह्याच्यावर फुल म्हणजे फुल थ्रिप्स आला होता, तरी पण तुम्हाला खालून पण दाखवतो, हे पाहू शकता. आणि आपण ह्याला चार्जिंगच्या पंपनं फवारणी घेतलेली मित्रांनो. आपण कुठल्या ह्याला इंजिनचा फवार लावलेला नाही, काही नाही काही नाही. आपण चार्जिंगच्या फवारलेला ह्याला फवारणी घेतलेली मित्रांनो. खरंच तुमच्यासाठी एकदम बेस्ट राहील बेस्ट मॅन औषध. कृषी केंद्रावाल्याचा चांगला सल्ला घ्यायचा मित्रांनो आणि घ्यायचं, पण हे एकदम बेस्ट आहे. आपल्याला रिझल्ट आलेला आहे म्हणजे सगळं ओके झालेलं आहे मित्रांनो. आणि या पण शेवटला सांगतो की तुम्ही कृषी केंद्राचा सल्ला घ्या आणि औषधं वापरा म्हणतो मित्रांनो. तर पाहू शकता बऱ्यापैकी आपल्याला पाते पण आहे ना. आपण ह्याच्याबरोबर एक दुसरं एक घेतलं होतं टॉनिक म्हणून बूम फ्लावर, आणि त्याचा पण रिझल्ट एकदम खास आहे मित्रांनो. आपल्याला आपण मागितलं नव्हतं, त्यांनाच आपल्याला स्वतःला दिलं मित्रांनो हे औषध. खरंच खास आपल्याला त्यांना मार्गदर्शन केलं होतं. आणि तुम्ही पाहू शकता हे आपली कपाशी बऱ्यापैकी रिकवर झालेली आहे मित्रांनो. खरंच फवारणी म्हणजे फवारणी झालेली आपली. आपल्या कमीत कमी सहा आठ बॅग आहेत मित्रांनो. आठ बॅगचं आपण औषध घेतलं होतं त्यांच्याकडनं आणि आपण हे औषध आणण्यासाठी गेलोच नव्हतो आणि त्यांना आपल्याला हे औषध औषध दिलं आणि एकदम ओके आपली फवारणी झालेली मित्रांनो. आणि ह्याच्यामध्ये कोणते कोणते गुणधर्म आहेत ते पण तुम्ही आपल्या ए आयवर बघून, ए आयला बघून विचारू शकता आणि ते ए आय सांगते ह्याच्यामध्ये कोणतं कोणतं गुणधर्म आहेत काय आहे. तर हे बघा, बेस्ट ॲग्रोटेकचं प्रोडक्ट आहे मित्रांनो बेस्ट मॅन, खरंच खूप छान आहे. जर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बाळू वाघमोडे नावाने यूट्यूब चॅनल मित्रांनो. तर धन्यवाद.